नमस्कार, मी मंदार तांबे, Chakarmani Life या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आहे इंगळवाडीत जायचं आहे खेळगड्यांना निशाणा घेऊन, तर त्याचीच आता पूर्वतयारी चालू आहे आणि त्याचा मी व्हिडिओ आता बनवतो आहे. जर तुम्हाला कापडखेळ्यांची पूर्वतयारी म्हणजे जे घागरे वगैरे असतात ते कसे काढतात तेच या व्हिडिओ मी दाखवणार आहे आणि वाडीतील जुनी मंडळी वगैरे सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय शिवराय. तर हे बघा, या ठिकाणी घागरे काढायचं काम चालू आहे. हा इकडे अक्षयचा मुलगा आणि या ठिकाणी वाडीतील सर्व मंडळी घागरे जे काढतायत. इकडे दोन ऑलरेडी काढून झालेले आहेत. हे बघा, इकडे अण्णा, आकाशचे पप्पा, इकडे बाबू, सागरचे पप्पा, इकडे राजू दादा, ह्यो इकडे प्रथमेश आहे, ह्यो पण काढणारा घागरो. इकडे गजाली चालू आहेत.
हो तिघा तो हा एक त्या अनंत
इकडे ये थंडा माका खाया.
हॅलो ताबक
ग्लास कुठे आहे?
संपले.
इकडे थंडा मागवलेला आबान.
धुवून घे, धुवून ग्लास
धुवून दे ना.
डायरेक्ट वर
सर
त्याचे व्हिडिओ
थंडा पिया, थम्सअप.
थम्सअप.
तू पण दे काहीतरी आणखी दादा.
आणि दी काहीतरी आता.
मला वंडा व्यापारी.
पान बनवते तो पण देता आता त्या पैसे थंडा तो का आणखी आपा कशा
मोठा झाला ना.
मंदार
लावतो पिन लाव.
खाली फक्त लक्ष ठेवा.
बरोबर आहे ना?
हे तळीचं 50च रुपये ना. तो आता तळीचं 50 रुपये दत्ताराम सांगा तुम्ही. त्याच्यात आमचा संबंध नाही. तो पैसा काय करतो? तुझं काय निशाणाजवळ काय होत का? तळी ठेवतो तो वाढीतो पैसे. हा तो काय कोणाकडे म्हणजे लग्न कोणाचं झालेलं त्याची तळी असता की बाकी त्यांची असते. गुरुवाची तळी मिळतो.
घे शैल्या घे, लाजू नको रे गौरव, घे. अरे घे.
हा ठीक आहे ठीक आहे.
लोगो आता चड्डीत माका म्हणता सोडून दाखवते.
तयारी चालू आहे खेळगड्यांची. कापड करताव, घागरे करताव.
अरे तू अजून एक बॉटल.
इकडे दाखव.
तुझे पिली आहेत ना ते खिशात ठेव, नाही तर कोणाच्या एका पण लाव, तुका नाही माहिती सवय.
कोणाचं?
दिलं मग नंतर मागत राहू नको माझा.
आणि इकडे आंबे आंबे कापून खातत. बघूया आंब्याची पार्टी. अनिकेत गोटनकर मेल्या आबान थंडा दिला नाही, तू हे आंबो पोरांक घालतं फुकटचं कापून.
काय करणार होता रे तसा.
कसा
किती बघ, 1 2 3 3 6 7 वाटे काय
तसा आंबे पण खाऊ हवे.
7 वाटे काढणारा आणि 4 दिशा उडवून दे 4 पहिले.
चार दिवस चार उडून दे थांबा.
इकडे भुप्या पण जाणकार. ह्या वर्षीची कोळीन,
पण
आणि ह्या वर्षी तो कोळो, या वर्षी तो मोठो कोळो तुझ्या वाडीतलीच पोरी आहे.
ह्या वर्षी कोळो, ह्या वर्षीचं मोठं कोणाचे भुप्याचा
होय वाडीतली पोरी आहे.
हो वाढीत काय करू नको.
काय?
या डबल कर,
मोठो कोळो आहे तो.
कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटलं या बघून त्या कमेंट करून नक्की सांगा.
मी रात्री केले मंदिरात कमी पण असा केले
<laughs> कसा कसा अनिकेत फक्त इंग्लिशमध्ये चॅटिंग करतात, त्याच्यामुळे त्याका मराठीतली व्हिडिओ पण जास्त समजत नाही, म्हणून तो
असं
का इंग्लिश हवी.
<laughs> फक्त सिम्बॉल पाठवता.
आणि ह्या काय त्या म्हाताऱ्यांच्या तोंडात पाणी सुटा तिकडे दाखवू नको.
म्हातारे मेला भारीतलं.
एक पावा चल चल निघ.
ह्यो कोल सणावारा का नदीत पेववतो.
काय म्हणतं माहितीये काय? कॅरी पेपर बोललो तुका.
ए मी नाही काय म्हटलं. काय रे इकडे बा.
काय दिलंस तर मला तुझं कामच होणार नाही.
चकना बघ, चकना इकडे. काय म्हणतात रे?
चाल नाही का त्याकडनं?
ऐकता का
ते बांधून ठेवा.
इथे ठेवा आधी बाजूबाजू.
तसं काय बदली होणार नाही, कार्य एकच.
नाही.
फक्त काय
कशा पोटच्या पोटच्यावरती समजला.
कसे आहे कसे आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इकडे गुड्डीक काम दिलेला, पगडे पगडे सजवू काय.
हा ना. एक पण नाही कोण.
गेल्या वर्षी मध्येक तरी मॉब जणा होती, ह्या वर्षी बिचारा एकटाचा.
काय करणार नशीब.
काय करणार.
ये ना पतू, तो पण येत नाही. तुमचं काय?
एकच पगडी आहे तुझ्याकडे?
बघ, आता नंतर येतील खाऊ बरोबर. तुझा काय झालं का?
मी बघते घरी जाऊन माझी पगडी हाकाय नाही तर हाणत.
काय नाही झालं, तू पोरात बिझी आहेस, जाऊन दे.
आता काय करणार बाहेर काय दाखव बघू पगडी अशी. वा, अजून याच्यावर बरंच काही येणार आहे, ते नंतर दाखवतो तुम्हाला.
30 तारीख बाकी आहे.
डायरेक्ट इंगळवाडीत जाताना आम्ही जेव्हा रेडी होऊ ना त्या टायमाला तुम्हाला मी दाखवेन. तोपर्यंत चालू आहेत कामं.
राहा सोबत काय.
इकडे आता माझी पगडी बनवूचं काम चालू आहे.
अरे ये.
एवढ्या कापडांपैकी आता मला हा कापड पसंत पडलाय, पिंक कलरचा.
घरनं आणलंय घरनं.
बायकोन चूज करून दिला ना घरना
काय करून दिला?
चूस. आणि आता ह्यावर्षी भुप्याचं कर्तव्य पण आहे, यंदा कर्तव्य.
ओम्या.
इंगळवाडीतली पोरगी बघलेली अशी म्हणतात खबर हा. आता बघूया खयची आहे ती.
लागतो कसं या काय?
लागतं कशा आम्ही केलात ना भुप्या लगीन.
हो.
अजून लय टाइम आहे.
लय लय टाइम मी तिशी पार झालंस की उलटी गिनती चालू तुझी. हो बघ आता तो उभं पण रवत नाही हो आता.
लावले.
प्रथमेश किती रुपये घेणार इंगळवाडीत? इंगळवाडीत किती रुपये घेणार?
बघूया, हत तेवढे घेऊ पडू सगळे.
हो, तेवढे म्हणजे काय बंडल थोडे बंडल घेणार हं?
बंडलाच गरज ना आता.
मग
जीपे,
आता जीपे का सगळा असता.
नाही चालणार.
जीपेला चार्जेस लागलेले आहेत आणि तिथं इंगळवाडीत नेटवर्क नाही या.
नाही, कॅश आहे आमच्याकडे.
नाही तू मरशाल म्हणजे
खायचा नाही म्हणत अरे स्कॅन दाखव मरा वाढना.
स्कॅन कर मग राहा भांडी भांडी घासत राहा.
कॅश आहे ना आमच्याकडे. हॅलो,
तर ह्यो आमचं सोपं पण आहे. इकडे ढोल आहेत आपल्या वाडीचे
होय गेला पैसा
आणि इकडे अनिकेत गोठणकर बसले आहेत.
फोन दे ना जरा.
हो बघा.
ए सूरज, जागा जा अंदर.
तर अशा रीतीने ही तयारी चालूच आहे आणि इकडे आर्या पण आहे. आणि ही व्हिडिओ आता इथेच संपवतोय आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मांडावरचे खेळगडी कसे नाचतात आणि इंगळवाडीमध्ये आपण जाणार आहोत तेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आपल्या मागे इकडे आर्याचा काका पण बसला आहे अनिकेत गोठणकर, आणि त्याचा मामा कुठे गेलाय काय समजत नाही, गुरु मामा. आर्या खूप आठवण काढते, लवकरात लवकर तुम्ही सोप्यात या. है ना आर्या? हॅ, त्याच्याकडे बघू नको, तो वाघ हा वाघ, हा वाघ हा तो.
ते झोपवू द्या मेल्यानंतर उठा त्याला.